आज या दसरा मेळाव्याला तुम्ही ठराव आलात की मला भाषण करू द्यायचं नाही काय मला असं वाटत बाकीच्या ज्या वर काना कोपऱ्यात लोक का आहेत ज्या झाडावर चढल्यात त्या झाडावर टावर हे सगळे लोक स्वतः मी का तुम्ही तुम्ही जर स्वतःला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाज असताल तर तोंड बंद करा तोंड बंद करा तुम्ही माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असू शकत नाही माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान सुरू केलेलं सीमोलघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण सीमा ही एक परंपरा आहे परंपरा नाही आपला केवळ एक डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेला या साध्या साध्या फाटक्या माणसांचा सा। हा कार्यक्रम आहे प्रार्थना करते नदी लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत एवढ्या लांब आलात आलात की नाही बुलढाण्यावरून की नाही नाही वाशिम वरून कि नाही नाशिक वरून कि नाही नगर वरून वरून केज वरून अष्टी पातोदा बीर शिरूर सर्व महाराष्ट्राच्या काना खोपऱ्यातून तुम्ही का लोक आलेला भगवान बाबी मुंडा साहेबांनी एकच माझ्या ही परंपरा सोन्यासारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आले एक एक माणूस तिथला एक एक सोन्याच नाण नाणं खनकणार नाण ते सज्जना गरीबासारखे बसले ते माझे शब्द शक... घोषणा माझं मत बदलणार नाही विरासत में संघर्ष मिला है विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के चाहे जो भी हो चाहे जो भी हो डटकर आगे बढ़ने के बदलू खुद अटल छोटी हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आज या लोकांचे संसार वाहून गेले या गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू वाहिले घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी भागावर भागामध्ये बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या चा आमच्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकऱ्या सगळे जोखड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं दा तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरं पकडा बर हात वर करा बरा शेजारच्या माणसाचा हात पकडा बर पकडा बर आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे या लोकांच दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी कारण लोकांचं दुःख हे वाटलं केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला शरम नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्या दिसत नाही देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय मला कळले जो माझा भगवान होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतके वर्ष मी ते भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन काही चिंता करू नका कारण जब देखती भूखे बच्चे फटे हुए कपडो में मा जब देखती भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून की हूं, के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं गोपीनाथ मुंडे की आज संगते नवदुर्गा नौ दिवस नवरात्र होता नहीं होता का नहीं तुम्हारा घर न पड़ता नहीं आम घर है कंदा लसून नहीं नॉन वेज नहीं बाकी तो नहीं कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असता तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणेन माझ्या नऊ दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेनी काय काय केलंय चंड मुंड सारखे राक्षस नसतो नाभूत केले रक्त बीजा सारखा राक्षस महिषा बीजा राक्षस सता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्त बीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते रक्त जसा तू शक्ती आम्हाला दे आणि हार जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेला आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजरा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला एका गरीब कायकाराच्या गरीब पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघरायला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान आज... बाबा काय म्हणायचे माहिती का काय म्हणायचे भगवान बाबा एक एकर, रान विका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला एक पण पंशिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबांवर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी आवाहन करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा कुणाचे पैसे घेऊ नका खोटे धंदे करू नका, नका गुंडावंडा पाळू काही गरज नाही हे करायची आहे चांगल्या माणसाच चांगलाच होत आहे भगवान बाबाचे आशीर्वाद त्याच्या मागे असता तुम्ही तुमचा या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून झाले मला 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 विचारत होते लोक माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमलंगनाला जाणार आहे इथे हे स्टेज आणि बाईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे बाबांच्या चरित्राचा आदर करतात अरे भगवान बाबाने किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या ए भगवान बाबानी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतः चारित्र्य सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय नाही पाहिजे त्यांनी बाबांनी दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं सा जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं के आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलं आहे कुणाचा रुपये घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा चहाची मिंदी आहे पण हे भगवान बाबांचं आणि तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढी शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा आहे तो वारसा आहे तो वसा आणि वारसा मी कधीही कधी कधीही खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही सत्तेत बसले असेल किंवा विपक्षात असेल सत्तेच्या खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या अगदी जमिनीवर बसलेली असेल सामान्य माणसाचं हित माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही मुंडे, गोपीनाथ वारसा प्रत्येक काल आमचा बराने धनगर आरक्षणासाठी तिथे बसला दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली त्याच्या तब्येतीची काळजी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराक्षा आरक्षणाला समर्थन दिलं होतं तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिले मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं ता ता घेऊ नका एवढीच <laughs> मंचावर उपस्थित असणारे निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले त्याची कधी जात पाहिली नाही जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली माणसाची जात कारण मी शिकले नहीं है जात पाना मी शिकले नहीं है भेदभाव करना कारण भगवान बाबा ने तो शिकव नहीं मजा बाबा ने तो ये नहीं जात पात कहा मानी है मैंने धर्म कहा है माना इंसानियत ही मेरी मानो जात है मानवता ही मेरा धर्म यही दिखाना मरोन तोड़ना लोगों के बीच की दीवार ये मोटी मोटी चाहती मुंडे साहब की बेटी हूँ मै मुंडे साहब की बेटी आपल्या सर्वांनी जे आलेले आहेत वर्षानुवर्ष परंपरा राखली आहे त्यांचे हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतांसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्या समोर आला खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोहन आहे माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भूकलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे महात्मा गांधींना वंदन करते बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात सत्य असा सांगते ते रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्र भर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं का रे बाबा रात्रभर तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या दाऱ्यामधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनून मला झोप येत नाही माझ्या प्रीतमनी रेल्वे आणली बीड जिल्ह्यामध्ये आणि आता मी पाणी आणण्याशिवाय मला झोप येणार नाही विपक्ष मैंने सच हमेशा कहा है सत्ता हो या विपक्ष सच को सच मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया मजबूर जहां है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ. आपल्या आलेल्या सर्व सज्जनांचे आभार सर्व सोजवळ लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान